Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी Swad Masti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी कुरकुरीत, जाळीदार आणि टम्म फुगलेले साबुदाणा वडे. या पद्धतीने केलेले वडे कधीही तेलात फुटणारही नाहीत आणि तेलकटही होणार नाहीत. चला तर मग हे वडे कसे बनवायचे आपण याची रेसिपी बघूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. तो आपल्याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून घेतल्यामुळे त्याच्यातील एक्स्ट्राचं स्टार्च निघून जातं. आता साबुदाणा धुवून झालेला आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी पाण्याचं प्रमाणही बरोबर असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी मी इथे 1 कप साबुदाण्यासाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 5-6 तास आपण हा साबुदाणा भिजवून देऊ. आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता त्यासाठी मी इथे 2 बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतली आहे. तुम्ही 2 मध्यम आकाराचे बटाटे घेऊ शकता. आता हे बटाटे छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने कुस्करले तरीही चालतील, पण बटाटे किसून घेतल्यामुळे सर्व साबुदाण्यामध्ये बटाटा व्यवस्थित लागला जातो. आता आपला सर्व बटाटा किसून झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 6-7 मिरच्या बारीक करून घेऊया. आता साबुदाण्यामध्ये मी शेंगादाण्याचा कूट टाकून घेत आहे. तर इथे मी 1 कप साबुदाण्यासाठी 0.75 कप शेंगादाण्याचा कूट घेतलेला आहे. मिक्सरमधून काढलेली मिरची आणि किसलेले बटाटे यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना अगदी रगडूनही हे सर्व मिश्रण एकत्र करण्याची गरज नाहीये. आता आपल्या सर्व गोष्टी चांगल्या एकत्र करून झालेल्या आहेत. साबुदाणा जर व्यवस्थित भिजलेला असेल ना तर याला पाण्याचा हपका मारायचीही गरज नसते आणि बटाट्याचं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर बाइंडिंगही वड्यांना खूप छान येते आणि वडे सहज थापता येतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि पुन्हा मीठ सर्व मिश्रणाला चांगलं लावून घेत आहे. आपलं साबुदाणा वड्याचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. वडे करताना छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला वडे हातावर थापून घ्यायचे आहे आणि वडे थापताना जर त्याचं मिश्रण आपल्या हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि वडे थापून घ्यायचे आहेत. हे वडे करणं अगदी सोपे आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही वडे केलेत ना तर ते कधीच फुटणारही नाहीत आणि वडे परफेक्टच बनतील. तर आपला वडा थापून झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया.
एवढ्या प्रमाणात माझे ह्या आकाराचे जवळपास 14-15 वडे तयार झालेले आहेत. हे वडे थापत असताना ते जास्त जाडही ठेवायचे नाही आहेत आणि जास्त पातळही करायचे नाही. वडा जर जास्त जाड राहिला तर तो आतमध्ये कच्चा राहू शकतो. कढईमध्ये वडे तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण वडे तळून घेऊ. कढईत वडे सोडत असताना जास्तही एका वेळेला सोडायचे नाही आहेत. 3 ते 4 वडे आपण एका वेळेला तळू शकतो. आणि वडे तळत असताना गॅस हा नेहमी मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. गॅसची फ्लेम जर हाय असेल तर वडे वरून तळल्या जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील, आणि जर कमी असेल तर वडे तेलामध्ये फुटू शकतात आणि जास्त तेलकटही होतात. त्यामुळे वडे तळत असताना तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणं अगदी गरजेचं आहे. आणि बघा आपले वडे कसे टम्म फुगलेले आहेत. वडे तळून झालेले आहेत. आता आपण ते बाहेर काढून घेऊया आणि बाहेर काढताना चांगले निथळून आपल्याला ते घ्यायचे आहेत. आणि बघा काय सुरेख रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. बाकी वडेही आता आपण तळून घेणार आहोत. वडे पलटत असताना ते आपण चमच्याने किंवा फोर्कनेही पलटू शकतो, म्हणजे आपल्याला ते पलटायला सोपे जातात. तुम्ही बघत असाल आपला एकही वडा फुटलेला नाहीये किंवा तेलकटही होत नाहीये. अगदी टम्म वडे फुगत आहेत. मी खात्रीने सांगू शकते की तुम्ही या पद्धतीने जर वडे केले ना तर ते कधीच फसणार नाहीत, ते अगदी परफेक्टच बनतील. आपले छान असे वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण याचं प्लेटिंग करून घेऊया आणि छान त्याच्यावर ताव मारूया. बघितलं ना किती छान वडे तयार झालेले आहेत आपले. त्यातील एक वडा मी तुम्हाला दाखवते. इतका म्हणजे तो कुरकुरीत झालेला आहे, अजिबात तो तेलकटही नाही आहे आणि वरतून त्याचं कवर अगदी छान कुरकुरीत क्रंची झालेला आहे. त्यातला एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघा किती हलका आणि पोकळ आपला वडा तयार झालेला आहे आणि आतपर्यंत व्यवस्थित तळलेला पण आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.